म्हणतात ना बहिरमची जत्रा आणि लयच ते खतरा. बहिरमची जत्रा लागली ना भाऊ, झाले ते तंबे चालू. बहिरमच्या रस्त्यानं म्हणजे खरबी ते कोटाराच्या मधात एक कटलं आणि एक टू व्हीलर. हे टू व्हीलर आहे एम एस सत्तावीस ए डी पंच्याण्णव बहात्तर सुपर स्प्लेंडर नावाची आहे. कार्यकर्त्याला लय लागलं म्हणते, या दाखवलं म्हणते, म्हणजे पाठवलं म्हणते दवाखान्यात. त्यासाठीच हा फोटो जो आहे मी स्टेबल घेतला आहे की ओळख पाळखता जर असेल तर तुम्ही paratwada त चौकशी करा. लय लागलं म्हणते. तर बहिरमच्या रस्त्यावर हे कटलं आहे, या कटल्याचा आणि त्या टू व्हीलरचे झाले म्हणते धडक. तर त्याच्यात त्या कार्यकर्त्याले पोराला जो आहे कोणतरी त्या चालक जो आहे त्याला लागलं असून हे कटलं इथून पाच साल सारं फुटफाट होऊन बसलं आहे. मतलब बहिरमची जत्रा लागली की नाही निरा काय वाटते आणि काय नाही बाबा, अशा गाड्या चालवतात लाडान जात जा बाबा बहिरमची जत्रा नाही बा. बहिरमची जत्रा दरवर्षी अशा घटनांनी की नाही भल्लीच बदनाम राहिली. गेल्या सहा दिवसाची बहिरमच्या रोडची हे चौथी घटना आहे. त्यातली फक्त मी पहिली बातमी असं टाकून आलो की तो जो पोरगा आहे तो अनोळखी आहे, नाही तर लोक असे म्हणतील की हा माणूस रोजच्या तारखेत ॲक्सिडेंटच्याच बातम्या टाकते, याला दुसऱ्या बातम्या भेटत नाहीत काय. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात अपघात होऊन राहिले पाहिजे, कोण्या कोपऱ्यात जाऊन पडली गाडी, लोकांनी ते गाडी काढली. ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणात घटना होऊन राहिल्या भाऊ. आमचं काम तर आहे ना बातमी देणं. तर हे गाडी दाखवली म्या, बहुतेक सुपर स्प्लेंडर आहे, कारण ज्या पद्धतीनं आम्हाला व्हिडिओ प्राप्त आले. बरं, या बातमीची अजून जर काही सविस्तर बातमी जर असेल तर आपण ते खाली कॉमेंट्समध्ये मी कळवतोच. पण ज्या पद्धतीनं ह्या ब्रेकिंग न्यूज येतात त्या पद्धतीनं आपलं पहिले काम आहे की बुवा झालेली घटना जी आहे पहिल्यांदा टाका. पण याची जर सविस्तर जे बात बातमी असेल मी खाली कॉमेंट्समध्ये मला प्राप्त आली नक्कीच लिहून टाकतो.